असे संत ज्यांनी समाजाला शांततेची शिकवण दिली गौतम बुद्धांचे विचार मराठीमध्ये आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आहे पण तुम्ही त्यांच्याशी कसे वागता हे मात्र तुमचे कर्म आहे त्यामुळे कोणाशीही वागताना चांगलेच वागा कर्माचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल दोन दयाळूपणा दाखवा नेहमी प्रेमाने वागा तुमचा हेतू चांगला आहे ना हे तपासून पहा तुमची वागणूक योग्य आहे ते तपासा आणि नेहमी ठेवा तुमच्या घडलेल्या वाईट गोष्टींना तुमचे स्वतःचे कर्मच जबाबदार आहे हे एक दिवस तुमच्या नक्की लक्षात येईल तुम्ही केलेल्या कर्माची फळच तुम्हाला इथेच भोगावी लागतात तुम्हाला नेहमी काय योग्य वाटते तेच बोला आणि कोणत्याही गोष्टींसाठी दुःख करून घेऊ नका नियमी चांगला विचार करा दुसऱ्यांबरोबर चांगले वागा त्यांच्याबद्दल चांगले बोला या सगळ्यांचा परिणाम म्हणजे तुमचे नियमी चांगलेच होईल आपण काय विचार करतो त्याचप्रमाणे आपण माणूस म्हणून जगतो आपण आपल्या विचारानुसारच मोठे होत असतो आपल्या विचारांनी जग बनते हे लक्षात ठेवा कोणाचाही सूड उभू नका आपल्या कर्माला त्याचे काम करू द्या कारण कोणतीही वाईट गोष्ट जास्त काळ टिकत नाही चित्त हे पाण्याप्रमाणे आहे जेव्हा पाणी खळाळत असतं त्याचप्रमाणे चित्त थाऱ्यावर नसतं तेव्हा काहीच दिसत नाही पण पाणी जेव्हा शांत असतं तेव्हा त्याचा तळही दिसतो त्याचप्रमाणे चित्त थाऱ्यावर असेल तर कोणत्याही संकटाचा सामना करणं अत्यंत सोपे होते दुःख हे अजिबात नाही पण त्यामध्ये किती रमून राहायचं हे आपल्या हातात आहे त्यामुळे हा पर्याय निवडायचा की नाही हे तुमचे तुम्हीच ठरवायचे रोज सकाळी आपला पूर्वजन्म होत असतो आपण जे काही करतो ते आजच्या दिवसापुरतेच ठेवा अन्यथा आयुष्यभर त्रासच सहन करावा लागेल